आपण पाहत आहात maymauli news channel. धनगर समाज बांधवांना एस टी अर्थात अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी उंदरी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असलेले सामाजिक कार्यकर्ते श्री अशोकराव नाईक यांनी दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून मुखेड तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. धनगर समाज हा मूळचा आदिवासी समाज असून सुद्धा शासनाने या समाजाला धनगर व धनगड या शाब्दिक भरमात अडकवून मागील अनेक वर्षापासून अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित ठेवले आहे. परिणामी यामुळे धनगर समाजाचे फार मोठे नुकसान होत आहे. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार मुखेड यांना देण्यात आलेल्या लेखी निवेदनात हे नमूद करण्यात आले आहे. तसेच मागील पाच दिवसापासून श्री अशोकराव नाईक हे आमरण उपोषण करीत असल्यामुळे त्यांची प्रकृती खालावल्याचे त्यांच्या विश्वासू नातेवाईकांनी कळविले आहे. राज्य सरकारने या उपोषणाची तात्काळ दखल घेतली नाही तर धनगर समाज आक्रमक भूमिका घेणार असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. maymauli news channel पुणेसाठी विजय भद्रे, तालुका प्रतिनिधी, मुखेड, जिल्हा नांदेड.
अंमलबजावणी, धनगर आरक्षणाची अंमलबजावणी, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय.